सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी जिल्हा परिषद शाळा मंदाणे क्रमांक तीन, तालुका shahada या शाळेमध्ये झेंडावंदन न करणाऱ्या मुख्याध्यापकांवरती व शिक्षकांवरती कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती shahada यांना आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे दिलेलं आहे. सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन व पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हे आपले भारत देशाचे राष्ट्रीय सण आहे. या राष्ट्रीय सणाच्या दिवशी देशभरात सर्वच शासकीय, खाजगी शाळांमध्ये, संस्थांमध्ये, महाविद्यालयांमध्ये सर्व कर्मचारी, शिक्षकवृंद, विद्यार्थी हे झेंडावंदन करून हे सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. परंतु nandurbar या आदिवासी बहुल जिल्ह्यात shahada तालुक्यातील मंदाणे येथील ज्या भागामध्ये आदिवासी विद्यार्थी शिकतात, ज्या शाळेमध्ये आदिवासी विद्यार्थी शिकतात, त्या शाळेमध्ये गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून झेंडावंदनच केलं जात नाही आहे, अशी धक्कादायक बाब समोर आलेली आहे. विशेष म्हणजे या शाळेमध्ये हे जे शिक्षक आहे हे स्थानिक शिक्षक आहेत असं सांगण्यात येत आहे. हे कधी शाळेत येतात, कधी शाळेत येत नाही, शाळेला कायम कुलूप लावलेला असतो, अशाही तक्रारी पालकांनी केलेल्या आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देशभर झेंडावंदन सुरू असताना मंदाणे या शाळेमध्ये या शाळेच्या गेटला, शाळेला अक्षरशः कुलूप लावलेलं ग्रामस्थांना दिसलं. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद nandurbar व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सर्व शाळांना स्पष्ट आदेश आहेत की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व शाळांमध्ये झेंडावंदन करण्यात यावं, परंतु या वरिष्ठांचा आदेश सुद्धा हे शिक्षक मानत नाहीत का? एवढे हे माजले आहेत का? असाही प्रश्न निर्माण होतो. या बाबत त्यांच्यावर कोणत्या प्रकारचा दबाव आहे हे सुद्धा चौकशीत समोर येणं गरजेचं आहे. परंतु त्यांनी जी केलेली चूक आहे ही एक माफ न करण्यासारखी चूक आहे, देशद्रोहासारखी ही चूक आहे. म्हणून या मुख्याध्यापक व शिक्षकांवरती तत्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी आम्ही माननीय गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती shahada व माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद nandurbar यांच्याकडे आमच्या निवेदनाद्वारे केलेली आहे. जय हिंद, जय भारत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.